संघर्षातून यशाच्या संधी, गुरुकृपेने होईल प्रगती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं स्वागत करते. गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण मकर राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तुम्हाला माहिती असेल की गुरुदेव मागील काही काळापासून अतिचार गतीत प्रवास करीत आहे. 14 मे रोजी त्यांनी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश केला. लगेचच 18 ऑक्टोबर रोजी कर्क राशीत जाऊन उच्चीचे होणार आहे. 5 डिसेंबर रोजी पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत जातील. त्यांचा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुपरिवर्तनाचे प्रभाव समजून घेण्याच्या आधी आपण गुरुदेवांविषयी माहिती समजून घेऊया. गुरु हा देणारा ग्रह आहे. गुरु हा त्याग शिकवणारा आहे. आपण नेहमी गुरुचं स्थान आणि गुरुच्या 3 अमृत दृष्टीवर बोलत असतो, परंतु गुरुच्या अखत्यारीत अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय येतो, ज्याचं विश्लेषण सहसा आपण करत नाही किंवा कोणत्याही चॅनलवर त्याचं विश्लेषण सापडणार नाही, परंतु त्याचा प्रभाव हा थेट असतो, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे गुरुदेव तुमच्या पत्रिकेत ज्या स्थानात असतात त्याच्या व्ययस्थानासंबंधित गोष्टी सोडण्यासंदर्भात, त्याचा त्याग करण्यासंदर्भात ते आपल्याला सूचित करीत असतात. म्हणजे गुरुदेव ज्या स्थानात असतील त्याच्या मागील स्थानातील गोष्टींचा जेव्हा आपण त्याग करतो तेव्हा आपलं आयुष्य समृद्ध होतं, भाग्यवृद्धी होते. हे देखील गुरुचं कारकत्व आहे. कारण जेव्हा आपण निसर्ग कुंडली पाहतो तर निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानाचं स्वामित्व गुरुदेवांकडे आहे. शिक्षा ज्ञान जेव्हा तुम्ही देता तेव्हा ती संपूर्ण मनापासून द्या असं गुरुदेव आपल्याला सांगत असतात. हातचं न राखता विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे गुरु हे आपल्याला माहिती आहे. तेच गुरु आपल्याला शिकवतात, सोबतच दान करायला शिकवतात. हे देवगुरु बृहस्पती स्वतःच्या गोचरने, स्वतःच्या प्रवासाने आपल्याला मार्गदर्शन करीत असतात. हे मार्गदर्शन जर आपण समजून घेतलं तर आयुष्याला आपण अजून सकारात्मक बनवू शकतो. प्रश्न येणार आहेत, घटना घडणार आहेत, परंतु त्या संकटातून मार्ग कसा काढावा हे आपल्याला देवगुरु बृहस्पती शिकवतात आणि आता विशेषत्वाने शिकवणार आहेत. ग्रहांच्या गतीचे अनेक प्रकार असतात.
मार्गी, वक्री, स्तंभी आणि या सर्व गतीपेक्षा सगळ्यात वेगळी आणि त्रासदायक गती कोणती म्हणता येईल तर ती म्हणजे अतिचार गती होय. अतिचार गतीमध्ये ग्रह अत्यंत वेगात प्रवास करतो. एक लक्षात घ्या की अतिवेगात काम केल्याने त्या कामाचा आपल्याला थेट प्रभाव प्राप्त होत नाही. गुरुग्रहावर सगळ्यांची श्रद्धा असते, आशा असते, म्हणजे गुरु आपल्याला देईल, सांभाळून घेईल, आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रश्न सोडवणारा ग्रह हा गुरु आहे, जो प्रत्येकाच्या पत्रिकेत असतो आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे सहकार्य करीत असतो. मात्र 2025मध्ये गुरुदेव स्वतः अतिचार गतीत प्रवास करीत आहे, त्यामुळे त्यांची सहकार्याची क्षमता कमी झाली आणि देण्याची क्षमता कमी झाली असं आपण म्हणू शकतो. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या गुरुपरिवर्तनाच्या काळात थोडासा श्वास, थोडासा दिलासा मिळणार आहे. या वेळेचा उपयोग करून घ्या. विशेष बाब म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी रवी ग्रह देखील वृश्चिक राशीत प्रवेश करेल, तेव्हा रवी आणि मंगळदेव यांची युती वृश्चिक राशीत होईल. या युतीवर देखील गुरुदेवांची दृष्टी असेल. एकंदरीत आपण असा विचार केला की रवी म्हणजे राजा, मंगळ म्हणजे सेनापती आणि गुरु म्हणजे मार्गदर्शक, हे तिघही एकमेकांच्या युतीत आणि नवपंचम योगात असणं ही सकारात्मक बाब ठरेल. थोडक्यात आपल्याला छान दिलासादायक काळ मिळणार आहे. या दृष्टीने ही सर्व मांडणी करत आहोत. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या, कारण काळ जेव्हा योग्य असतो, चांगला असतो, तेव्हा आपले निर्णय सकारात्मक ठरतात. या काळात परदेशात गेलेली पाखरं घरी येण्याचा विचार करतील, त्यांचं मन घराकडे, देशाकडे ओढ घेईल. त्यांनी देखील सर्व प्रश्नांचा विचार करावा, कारण हा दिलासादायक काळ असला तरी पुन्हा अजून पुढे प्रश्न आहेत, ते विसरून चालणार नाही. आयुष्याला नवीन दिशा देण्यासाठी या काळाचा उपयोग करून घ्या, कारण येणारं 2026 हे वर्ष अजून जास्त कठीण असू शकतं. त्या कठीण काळात आपण प्रवेश करणार आहोत, त्यापूर्वी या दिलासादायक काळात स्वतःला तयार करून घ्या. गुरुपरिवर्तनाचे मकर राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. तर जशी माणसं तसे ग्रह. आपले काही जवळचे मित्र असतात, तर काही लोकांशी आपलं शत्रुत्व असतं, काही लोकांशी आपलं जमत नाही, त्यांच्याशी विचार जुळत नाही. तर काही लोक असे असतात की ते ना जवळचे मित्र ना त्यांच्याशी आपलं शत्रुत्व. मकर राशीचे स्वामी शनिदेव आणि गुरुदेव यांच्यात देखील तसंच नातं आहे. म्हणजे मकर राशीचे स्वामी शनिदेव आणि आपल्या उच्च राशीत जाऊन सकारात्मकता निर्माण करणारे गुरुदेव या दोघांचं नातं असंच आहे, ना मोठं भांडण ना मोठं सौख्य, म्हणजे त्यांच्यात समत्वाचं नातं आहे. मकर राशीचे स्वामी शनिदेव हे परिश्रम, शिस्त, जबाबदारी दाखवतात, तर गुरुदेव तुमच्यासाठी व्ययस्थान आणि तृतीय स्थानाचे अधिपती आहे. ही दोन्ही स्थानं मूळतः अशुभ मानली जातात.
खरं सांगायचं तर कोणतंही स्थान हे 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतं, परंतु व्ययस्थान म्हटल्याबरोबर सर्वप्रथम खर्च आठवतो, म्हणून त्याला आपण अशुभ स्थान देखील म्हणतो. तर तृतीय स्थान हे परिश्रम म्हणून आपण त्याला अशुभ म्हणतो. या दोन स्थानांचे अधिपती गुरुदेव हे सप्तम स्थानात जाऊन उच्चीचे होणार आहेत. पत्रिकेतील सप्तम स्थानावरून आपण वैवाहिक जोडीदार, विवाह, व्यवसाय, भागीदार अशा गोष्टी बघतो. या स्थानात जेव्हा गुरुदेव येतील तेव्हा नातेसंबंधामध्ये आणि व्यवसायात तुम्हाला मोठे बदल घडून येतील. जोडीदाराचा धार्मिक आणि आध्यात्मिक कल वाढेल, कौटुंबिक आयुष्यात सौख्य वाढेल. परंतु जसं मिठाशिवाय भाजी चविष्ट लागत नाही तसं नातेसंबंधात थोडेसे वाद, मतभेद होऊ शकतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही संयम, संवाद आणि समजूतदारपणा टिकवून ठेवला तर तुमचं नातं अधिक मजबूत होईल. याशिवाय तुमच्या व्यवसायात मोठी वृद्धी घडून येईल. त्या वृद्धीसाठी परिश्रम करावे लागतील, कारण यश हे कधीच हातावर हात ठेवून मिळत नसतं किंवा वृद्धी होत नसते. तुम्ही भागीदारीच्या व्यवसायात असाल तर तुम्हाला नवीन कामं मिळतील, जुन्या कामांना वेग प्राप्त होईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. जसं तुम्हाला माहिती आहे की गुरुदेवांना तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वाची असते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल, जी अत्यंत शुभ म्हणता येईल, कारण तेथून तुमच्यासाठी लाभाच्या प्रचंड मोठ्या संधी निर्माण होतील. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह किंवा लाभस्थानावर दृष्टी टाकणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. त्यानुसार नवीन ग्राहक, नवीन संबंध, नवीन मित्र यामुळे तुमचा आर्थिक फायदा होईल. जोडीला गुरुदेव आणि पाठीशी शनिदेव अशी स्थिती असल्यामुळे लाभासाठी सतत परिश्रम करणं आवश्यक राहील, हे लक्षात घ्या. सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. यामुळे तुमच्या ज्ञानात वाढ होईल, आध्यात्मिक उंची निर्माण होईल, सकारात्मक विचारांची निर्मिती होईल, आरोग्यात सुधारणा देखील घडू होईल. या काळात तुम्ही जर तुमच्या मनावर नियंत्रण मिळवलं तर तुम्हाला फार मोठं यश प्राप्त होऊ शकतं. मन जिंकता आलं तर अर्ध आयुष्य जिंकल्यासारखं असतं, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. गुरुदेवांची ही दृष्टी अत्यंत शुभ, महत्त्वपूर्ण मानली जाते. यातून तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. तुमचे राशी स्वामी तृतीय स्थानात विराजमान असल्यामुळे साहजिकच त्यांच्यावर देखील गुरुदेवांची दृष्टी पडणार आहे.
अर्थात गुरुदेवांची शुभदृष्टी राशीवर आणि राशी स्वामीवर एकाच वेळी पडत असल्यामुळे या काळात तुमचं कर्तृत्व एका उंचीवर पोहोचेल. प्रवासातून नवीन प्रगती, नवीन प्रकल्प सुरू होतील. जितके पाय चालतील तितके रस्ते खुलतील. अर्थात तुम्ही जेवढा प्रवास कराल तेवढं यश तुम्हाला प्राप्त होईल. हे जरी खरं असलं तरी गुरुदेव आणि तुमच्या राशीसाठी हे कारक नाहीत, तसंच त्या अशुभ स्थानाचे स्वामी आहे, त्यामुळे साहजिकच काही नकारात्मक प्रभाव घडून येतील. थोडासा अनपेक्षित खर्च निर्माण होणं, प्रवासात अडथळे येणं, नातेसंबंधात मतभेद वाढू शकतात, परंतु तुम्ही योग्य लक्ष ठेवून किंवा योग्य पद्धतीने गुरुदेवांच्या सहकार्याने नातेसंबंध मजबूत करू शकतात. काट्याशिवाय गुलाब मिळत नाही, संकट आल्याशिवाय प्रगती होत नाही. हा काळ संघर्षातून संधी मिळवण्याचा काळ आहे. म्हणून मकर राशीने जोडीदारासोबत आपलं नातं घट्ट करावं, व्यवसायात अधिक परिश्रम करावे, त्यातून तुमची प्रगती घडून येईल. प्रवास, नवीन संबंध हे सर्व तुम्हाला पुढे घेऊन जातील. थोडक्यात सांगायचं झाल्यास गुरुदेवांच्या या गोचर काळात मकर रास नव्या आत्मविश्वासाने आणि परिश्रमाने उंच भरारी घेणार आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. उपायांच्या दृष्टीने गुरुपरिवर्तनाच्या या काळात मकर राशीसाठी तुम्ही आपल्या कामात प्रामाणिक राहायला हवं, फसवणूक टाळायला हवी. तसंच तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा कपडा सदैव जवळ ठेवा. याशिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 11, 21 किंवा 108 वेळा करा. या उपायामुळे तुमच्या करिअरमध्ये अडथळे कमी होतील, जीवनात स्थैर्य आणि शिस्त वाढेल. म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करायला हवे. याशिवाय अजून एक अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे ब्रेसलेट होय. गुरुदेवांची शुभता वाढवण्यासाठी तुम्ही सिट्रीन हे ब्रेसलेट उजव्या हाताच्या मनगटात धारण करा. गुरुवारी गुरुच्या होऱ्यात म्हणजे साधारणपणे सकाळी 6 ते 7 या वेळेत तुम्ही ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमहा या गुरुदेवांच्या बीजमंत्राचा 11, 21 किंवा 108 वेळा जप करून ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्याने तुमचं ज्ञान, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढेल. नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊन आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आध्यात्मिक शांती आणि गुरुजनांची कृपा प्राप्त होईल. तसंच आरोग्य, विशेषतः पचनसंस्था आणि यकृताशी संबंधित त्रास कमी होईल. हे ब्रेसलेट ऑनलाईन खरेदी करायचं असल्यास त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. ब्रेसलेटसोबत ते धारण करण्याचा शास्त्रीय विधी, मंत्र, माहिती आणि ॲक्टिवेशन कार्ड पाठवण्यात येईल. अशा प्रकारे गुरु परिवर्तनाचे 12 राशीवर होणारे प्रभाव स्पष्ट करण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.